रामकृष्ण हरी माऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशा आहात सर्व? तर आज आपण बनवतो एकदम झटपट असे साबुदाण्याची, साबुदाणा न भिजवता असं साबुदाण्याचा नाश्ता म्हणा किंवा दुपारचं जेवण म्हटलं तरीही चालन, काही हरकत नाही. एवढ्या याच्यामध्ये तर जेवण तर होऊनच जाणार आहे. साबुदाणा भिजवायची गरज नाही, काही नाही. खूप फास्ट असा असा नाश्ता तयार होतो, वेळ पण लागत नाही, काही नाही, फास्ट, एकदम फास्ट. तर बघा रेसिपी किती छान अशा मस्तपैकी साबुदाण्याची झालेली आहे. आणि तुम्हाला जर समजा उपवासासाठी बनवायचं असेल तर याच्यामध्ये जिरे कोथिंबीर घालायची गरज नाही. हा जर समजा उपवासासाठी नाश्त्यासाठी बनवत असाल बिना उपवासाचं तर याच्यात कोथिंबीर, जिरे, काळं मीठ वगैरे सगळं घालू शकता. तर इथं आपण दहीसुद्धा त्याच्यासोबत खाण्यासाठी बनवलेले आहे. तर बघा किती छान असं मस्तपैकी तयार आहे. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपी कशी करायची साबुदाण्याची फास्ट अशी रेसिपीला सुरुवात. खूप झटपट होणारी रेसिपी आहे. इथं आपल्याला एक वाटी साबुदाणा घ्यायचा आहे, अर्धी वाटी शेंगदाणे घ्यायचे, 2 ते 3 हिरव्या मिरच्या घ्यायच्यात. आपल्याला शेंगदाणे साबुदाणा सगळं भाजून घ्यायचे, हिरवी मिरचीसुद्धा भाजून घ्यायचे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण साबुदाणा भाजून घेऊया. इथं मंद आचेवर आपल्याला छान असं साबुदाणा भाजून घ्यायचा आहे. कढई छान अशी गरम झाली, साबुदाणा पण छान असं भाजतोय. अधूनमधून हलवत राहायचं आहे आणि छान मस्तपैकी साबुदाणा खरपूस असं भाजून घ्यायचं. आपल्याला मिक्सरला दळता आला पाहिजे ना, अशा प्रकारे आपल्याला साबुदाणा छान असा भाजून घ्यायचा आहे. आता साबुदाणा थोडासा भाजत आलेला आहे, तर त्याच्यातच आपण हिरवी मिरची आणि शेंगदाणेसुद्धा भाजून घेणार आहोत. इथे आपली मिरची, साबुदाणा, शेंगदाणे छान असे भाजलेले आहेत. तर मिरचीला बघा किती छान असे मस्तपैकी चटका बसलेला आहे. तर मिरची काढून घेऊया. आता सगळंच आपल्याला काढून घ्यायचं आहे. साबुदाणा शेंगदाणेसुद्धा भाजलेले थंड करून घेऊया, गॅस बंद करून घेऊया. इथे आपण साबुदाणा शेंगदाणे थंड करून घेतले, मिक्सरला दळून घ्यायचे बारीक. हिरवी मिरचीसुद्धा त्याच्यातच घालून द्यायची आहे. मिक्सरला आपण फिरून घेतलं, बघा किती छान असं मस्तपैकी बारीक झालेलं आहे. हिरवी मिरचीसुद्धा त्याच्यामध्ये किती छान झालेली आहे. आता वाटीमध्ये, एखाद्या वाटीमध्ये काढून घ्यायचं आहे. आता हे बॅटर आपल्याला थोडंसं चवीपुरता मीठ घालून पाणी घालून भिजवून घ्यायचं आहे. चवीपुरता मीठ घालायचं आहे, जास्त मीठ घालायचं नाही आहे. इथे मी जेवढं पाहिजे तेवढं मीठ घालून घ्यायचं, आपल्याला चवीनुसारच घालायचं. आणि इथं थोडं थोडं पाणी घालून बॅटर छान असं मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. पाण्याचा वापर जास्त झाला तरी काही हरकत नाही. आपल्याला पीठ भिजून द्यायचं आहे थोडा वेळ, 10 मिनटं 5 मिनटं, तर तेवढ्या याच्यामध्ये ते ॲडजस्ट होऊन जातं पाणी. इथं आपल्याला बॅटर छान असं भिजून झालेलं आहे बघा. अशा प्रकारे आपल्याला भिजून घ्यायचं आहे. इथे मी पाऊण ग्लास पाणी वापरलं, उगीच थोडंसं पाणी शिल्लक आहे, ग्लास छोटाच आहे. तर आता हे आपल्याला असंच भिजून द्यायचं आहे, 10 मिनटं भिजून देऊया. 10 मिनटासाठी झाकण ठेवून देऊ, 10 मिनटानंतर बघूया. इथे आपल्याला बॅटर छान असं भिजलेलं आहे बघा, मस्तपैकी छान असं भिजलेलं आहे.
त्याच्यामध्ये आता आपण हे बटाटा घेतलेला आहे. बटाटे 2 बटाटे मी उकडून आणि किसून घेतलेले, ते बटाटे 2 उकडून आणि किसून याच्यामध्ये घालून घ्यायचे. तुम्हाला जर समजा याच्यामध्ये तुम्हाला जिऱ्याची फोडणी वगैरे घालायची असेल, जिरे कोथिंबीर उपवासाला जर बनवणार नसेल तर जिरे ते घालायचं, आणि तुमच्याकडे जर उपवासाला चालत असेल तर तुम्ही जिरे ते घातलं तर काही हरकत नाही, पण आमच्याकडे जिरे कोथिंबीर असं काही चालत नाही, म्हणून आपण इथे काही कोथिंबीर वगैरे काही घातलेली नाही, जिरे पण घालणार नाही आहोत. छान असं मिक्स करून घ्यायचं पाणी घालून. इथे छान असं हाताने बॅटर तयार करून घ्यायचं. छान असं मस्तपैकी मिश्रण तयार आहे. आता तवा लगेचच गरम करायला ठेवून देऊया. आपण तवा गरम करायला ठेवून दिलेला आहे आणि बॅटर तयार करताना त्याला थोडासा पाण्याचा वापर करायचा. जसं आपण पीठ तयार करतो आपल्याला बाजरीचं वगैरे असं करून घ्यायचं, खूप पातळ पण नाही करायचं, घट्टसर गोळा तयार होईल असं थोडं थोडं पाणी वापरून बॅटर छान असं तयार करून घ्यायचे. इथे तवा छान असं गरम झालेला आहे, त्याच्यावरती आपण थोडंसं तेल घालून घ्यायचं. आता हे जे बॅटर बनवेले त्याच्यावर आपल्याला छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे. जसे आपण साबुदाणा वडा बनवतो अशा प्रकारे छोटे छोटे वडे तयार करून घ्यायचे, असे ठेवून द्यायचे. थोडासा पाण्याचा हात घ्यायचा, जे चिटकत नाही हाताला. आपल्याला जसे पाहिजे तसे पातळ जाड बनवून घ्यायचे. इडली बनवतो अशा प्रकारे बनवून घ्यायचे. आता इथं वरतून थोडं थोडं आपल्याला तेल सोडून घ्यायचे, साईडने गेलं पाहिजे असं तेल सोडून घ्यायचं. जास्त तेलाचा वापर नाही करायचा, कमी कमीच तेलाचा वापर करायचा. आपण जे साबुदाणा वडे तळतो त्याच्यापेक्षा कमी तेलामध्ये होतो आणि जळजळ सुद्धा होत नाही. आता एक बाजू छान अशी होऊन देऊ. आता इथं आपल्याला वडे होते तोपर्यंत आपल्याला चटणी बनवून घ्यायची याच्यासोबत खायला. तर इथे 1 चमचा मी दही घेतलेलं आहे, थोडंसं पाणी घालून घ्यायचे, थोडंसं मीठ घालून घ्यायचे, अर्धा चमचा साखर घालून घ्यायची. आता छान असं फिरून घेऊया. दही छान असं फिरून घेतलं मिक्सरला, काढून घेऊया वाटीत. आता आपण हे उलटे करून घेऊया. गॅस थोडासा मोठा केला तरी चालेल, आता गॅस कमी होता. आता गॅस थोडासा मोठा केला तरी चालेल, आधी गॅस कमी होता. इथे 2 मिरच्या कट करून घ्यायच्या. मिरची कट करताना उभी कट करा किंवा आडवी केली तरी काही हरकत नाही. आता ही मिरची कट झाली, बाकीची मिरची आपल्याला याच्यावरती याच्यासोबत लागणार आहे म्हणून ह्या मिरच्यासुद्धा आपल्याला कट करून तव्यावरती ठेवून द्यायच्या, म्हणजे छान अशा करायचे. तर सगळे वडे आपण असेच करून घेऊया. मिरच्यांवरती थोडंसं तेल घालून घेऊया. इथे तडक्यासाठी तेल घेतलेलं आहे, गरम करून घेऊया. इथे तेल छान असं गरम झालेलं आहे, मिरच्या घालून घ्यायच्या. तुम्हाला किती पाहिजे तेवढ्या मिरच्या घालून घ्यायच्या. मिरच्या छान तडतडलेल्या आहेत, दह्याला तडका देऊन घेऊया.
तर आपल्याला दहीसुद्धा तयार आहे आता खाण्यासाठी. तर बघा किती छान असं मस्तपैकी रेसिपी आहे. रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आता गॅस बंद करायचा आहे आपल्याला. आपल्यावाली रेसिपी झालेली आहे. खूप छान असे मस्तपैकी टेस्टी टेस्टी लागते दह्यासोबत खायला. तर वडे पण बघा किती छान झाले, कमी तेलामध्ये, वेळ लागत नाही, काही नाही, आपल्याला साबुदाणा भिजवायची गरज नाही. तर खूप फास्ट दिशी होतात, वेळ लागत नाही. तर नक्की करून बघा. रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. आणि सगळ्यात पहिल्यांदा चॅनलवर जर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय राहू नका, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला, आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा. वडे करून बघा साबुदाणा.